निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
त्यांनी शासनामध्ये आग्रहानं प्रश्न सोडवून घेण्याचा, पाण्याचा प्रश्न सोडवून घेण्याचा, विशेषतः 30 टक्क्याच्या पाण्याची चळवळ आपण म्हणतो, त्यामध्ये त्यांचा सहभाग मोठा होता. अनेक मिटिंगा होत असायचे, आग्रहानं ते विषय आपले मांडत असायचे आणि एकत्र पद्धतीनं आम्ही ते विषय हाताळत असायचो. तर पिचड साहेबांनी आमदारानंतर राज्यमंत्री झाले, राज्यमंत्र्यांनंतर मंत्री झाले, अनेक विषय त्यांनी सांभाळले, अत्यंत समर्थपणे सांभाळले. प्रशासनावर त्यांची एक पकड होती. अत्यंत कृतिशील आणि विधायक कामांना कायम पाठिंबा होता. सर्व सभागृहातल्या सर्व सदस्यांना न्याय देण्याचा प्रयत्न त्यांचा असायचा. त्यांची मांडणी सुद्धा सभागृहामधली सुद्धा असेल नाही तर बाहेर असेल, भाषणाची मांडणी अत्यंत सुंदर पद्धतीने ते करायची आणि त्यांच्या त्या कामातूनच ते राज्यामध्ये एक आदिवासींचा नेता म्हणून त्याचा उदय झाला आणि आजपर्यंत आपण पाहतो की पुढच्या कालखंडामध्ये त्यांचं नाव आदिवासींचा नेता म्हणून कायम राहील. परंतु त्याबरोबर आणखी एक गोष्ट मी म्हणेल की आदिवासींचा नेता ते होते, परंतु बाकी सर्व समाजाला सामावून घेणं, सांभाळून घेणं, पुढं नेणं या बाबतीत कोणतीही कमतरता त्यांनी कधी दाखवलेली नव्हती. मी सांगेल की अकोला तालुक्यामध्ये सगळ्या विकासाची ती वाटचाल म्हणजे आदिवासी विभाग यामध्ये बदलून टाकलेलं त्यांनी एकंदर आर्थिक चित्र, इथे केलेल्या पाण्याच्या सुविधा या तर उल्लेखनीय आहे. खरं पुस्तक रूपानं त्या आल्या तर खूपच चांगली गोष्ट होऊ शकते. अकोला तालुक्यामध्ये चालवलेली सहकाराची चळवळ, अकोला तालुक्याची शैक्षणिक चळवळ, या सगळ्या चळवळी सुद्धा त्यांनी.